अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला आहे. अमरावतीतील हॉटेल महफिल येथे भाजप आणि शिवसेना या दोन्ही पक्षांच्या नेत्यांची महत्वाची बैठक पार पडली आहे. या बैठकीला भाजपकडनं अमरावतीचे प्रभारी संजय कुटे तर शिवसेनेकडनं माजी खासदार आनंदराव अडसूळ हे उपस्थित होते. या बैठकीत अमरावतीत भाजप, शिवसेना आणि युवा स्वाभिमान पक्षाची युती होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. मात्र बैठकीनंतर दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी जागा वाटपावर थेट बोलणे टाळलेत. शिवसेना नेते आनंदराव अडसूळ यांनी सांगितले की आज जागा वाटपावर चर्चा झाली नाही, तर प्रभागनिहाय परिस्थितीवर चर्चा करण्यात आली. तसेच अमरावती महानगरपालिकेत शिवसेनेला सुमारे 50 जागा मिळाव्यात अशी अपेक्षा असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. या दरम्यान सूत्रांच्या माहितीनुसार शिवसेनेकडनं भाजपाला 18 ते 25 जागांचा प्रस्ताव देण्यात आला असल्याची चर्चा आहे.
काय जागांवर न जाता आम्ही प्रभागवाईज चर्चा केली. जेवढे 21 प्रभाग आहेत त्याप्रमाणे आमची चर्चा झाली. कुणाचे आत्ता किती आहेत, त्या ठिकाणी काय बदल होऊ शकतो, ते त्यातले एक्सचेंज किती होऊ शकतात, ही प्राथमिक चर्चा झालेली आहे. त्यांच्याकडून आम्हाला एक सांगण्यात आलं की आम्ही तुम्ही जसा प्रभागवाईज अभ्यास केला आहे तसा आमचा थोडा अपुरा राहिलेला आहे आणि मग हा सगळा अभ्यास झाल्यानंतर उद्या परत आपण बसूया, ही एवढ्या पुढची चर्चा आहे.
मग 35 जागांचं हे दिल्याचं माहिती सूत्रांनी दिलेली आहे.
किती जागाचा प्रस्ताव?
35 जागांचा प्रस्ताव.
आता याला आमच्या कोणाला कुठून गेलेलं आहे, तुम्हाला कोणाकडून मिळतो ते तरी सांगा. आणखी आमच्यावर कोणी बसलेलं आहे का, आमच्यातले कोणी गुप्तहेर आहेत काय तर कळू देत तर खरं आहे.
पण तर एकूणच किती जागेचा प्रस्ताव दिला?
सर, पण 35 जागांचा आहे माहिती आहे आम्हाला. 35 जागा संदर्भात
मग पैकी खोटं पण लपून कशाला ठेवेल, लपून ठेवण्यासारखी वस्तू नाही, आज न उद्या बाहेर येणार आहे. तर चर्चा करताना आज फक्त दोघांनी प्रस्ताव तयार करा अगोदर ठरलेला होता. आज प्रस्तावावर पहिल्यांदा आम्ही दिलेल्या प्रस्तावावर चर्चा झाली. त्यामध्ये त्यांना असं वाटलं की इथं आपल्याला पण आपला प्रस्तावामध्ये देवाणघेवाण कुठे वाव आहे हे आम्हाला बघू द्यात आणि बघू द्या परत बसूया.
तरी एकंदरीत किती जागेवर तुम्ही समाधानी असणार?
सगळ्या मिळालं तर जास्त समाधान वाटेल त्यातलं, पण कमीत कमी 50 मिळालं तर आणि आनंद वाटेल.
तर दुसरीकडे भाजप नेते व अमरावतीचे प्रभारी संजय कुटे यांनी सांगितले की अमरावतीत भाजप, शिवसेना आणि युवा स्वाभिमान पक्षाची युती निश्चित आहे. आम्ही सकारात्मक पद्धतीने चर्चा करत आहोत. कोणाला किती जागा मिळणार हे आत्ताच सांगता येणार नाही, असेही त्यांनी स्पष्ट केले. तसेच ज्या जागा निवडून येण्याच्या दृष्टीने सक्षम आहेत त्या जागांवर आमचा भर राहील, मग ती जागा कोणत्याही पक्षाची असो, असेही संजय कुटे यांनी सांगितले.
त्यांनी प्रस्ताव दिलेला आहे, त्यावर आता भारतीय जनता पार्टीमध्ये चर्चा होईल, YSP सोबत चर्चा होईल आणि मग त्यामध्ये युनॅनिमसली कोणत्या सीट कोणी लढवायच्या त्यांच्यासोबत पुन्हा चर्चा केली जाईल.
किती जागा शिवसेनेने दिलेल्या प्रस्तावात मागितलेल्या आहेत?
असं कन्फर्म नाही आहे, काही प्रभाग वाईज त्यांनी मागितलं, आम्ही अजून टोटल केली नाही, पण तो प्रभाग वाईज त्यांनी मागितलं त्याची आमची चर्चा करणार आम्ही. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीची ही होणारच आहे प्रत्येक महानगरपालिकेमध्ये आणि अमरावतीमध्ये भाजप, शिवसेना आणि युवा स्वाभिमान याची युती आमची कन्फर्म आहे. युवा स्वाभिमानसोबतही चर्चा अंतिम स्तरावर आहे. त्याचप्रमाणे शिवसेनेसोबतही दोन आमच्या चर्चेच्या फेरी झाल्या आणि सकारात्मकतेनं आम्ही पुढे जातो आहे आणि कन्फर्म युती आमची होणार आहे.
किती जागेचा प्रस्ताव आलेला आहे शिवसेना आणि युवा स्वाभिमान?
नाही, जागेचा प्रस्ताव म्हटल्यापेक्षा आम्ही जागा आज सांगू शकत नाही, कारण शेवटी जागा कमी जास्त होतील चर्चेमध्ये आणि चर्चा करत असताना जिथं जो कॅन्डिडेट निवडून येण्याची शक्यता जास्त आहे त्याच्यावर आमच्या चर्चा चालू आहे. त्यामुळे ज्या पक्षाचा जो कॅन्डिडेट तिथं निवडून येऊ शकतो, निवडून येणे हा मी क्रायटेरिया ठेवलेला आहे आणि निश्चितपणे त्यामध्ये जागांचं मग प्रपोर्शन ठरेल.
शिवसेनेकडनं भाजपाला प्रभागनिहाय प्रस्ताव देण्यात आल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली. एकूणच अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप, शिवसेना, युवा स्वाभिमान ही युती निश्चित असली तरी जागा वाटपाचा अंतिम फॉर्म्युला लवकरच ठरणार असल्याचे संकेत मिळत आहेत.